सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. अहिल्यानगर जिल्ह्यातील बाभळेश्वर येथे गांजा बाळगणाऱ्या एका मध्य प्रदेशातील व्यक्तीला लोणी पोलिसांनी अटक केलं असून त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. लोणी पोलीस ठाण्याचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ व पोलीस पथक सव्वीस डिसेंबरला पावणे दोन वाजेच्या सुमारास बाभळेश्वर येथे सरकारी वाहनामध्ये पेट्रोलिंग करीत असताना सोहेल ऑटो हायटेक सर्व्हिसेस या दुकानासमोर एक व्यक्ती आपल्या पाठीवर काळे व आकाशी रंगाची बॅग घेऊन वावरत असताना त्याचा पोलिसांना संशय आल्याने त्याची चौकशी केली. त्याच्या या बॅगमध्ये पाच किलो वजनाचा सुमारे चाळीस हजार रुपये किमतीचा गांजा आढळून आला. साबीर रमजान शेख असे त्याचे नाव असून त्याची चौकशी केली असता सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली, मात्र नंतर त्याची अधिक चौकशी केली असता त्याच्या पिशवीत पाच किलो गांजा आढळून आला. हा गांजा पोलिसांनी जप्त केला. या आरोपी सबीर रमजान शेख याला ताब्यात घेतलं असून अटक केला. नायलॉन मांजामुळे शेवगाव शहरातील विद्यार्थ्याला गंभीर दुखापत झाल्याची घटना गुरुवारी सायंकाळी सहाच्या सुमारास घडली. या घटनेत युवकाच्या चेहऱ्यावर ओठापासून ते कानापर्यंत इजा झाली. अमीन फिरोज शेख असे जखमी मुलाचं नाव आहे. त्याच्यावर शेवगाव येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. अमीन शेख बारावीचे शिक्षण घेत आहे. तो मिरी रस्त्याने घराकडे दुचाकीवरून जात असताना फलके किराणा दुकानासमोर त्याच्या तोंडाला मांजा अडकला. ओठांपासून ते कानापर्यंत इजा होऊन तो वाहनासह रस्त्यावर पडला. रक्तस्राव सुरू झाल्याने परिसरातील नागरिकांनी त्याला एका खासगी रुग्णालयात दाखल केलं. देवस्थानच्या विश्वस्त मंडळाचे सदस्य सुनील चौधरी यांचे अपहरण करून त्यांना मारहाण केल्याप्रकरणी नगरसेवक युवराज पठारे यांच्यासह एकूण बारा जणांविरुद्ध पारनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान विश्वस्त चौधरी यांच्या विरोधात पठारे यांच्या घरातून दहा लाख दहा हजार रुपये किमतीचे दोनशे वीस ग्रॅम सोने चोरून नेल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अपहरण व चोरीच्या घटना गुरुवारी घडल्याचं फिर्यादीत म्हटलंय. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी नगरसेवक युवराज पठारे यांना अटक केलं असून त्यांना न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावल्याचं पोलीस निरीक्षक समीर बावरकर यांनी सांगितलं.
पोहेगाव परिसरात राहणाऱ्या नागरिकांना कोपरगाव येथे जाण्यासाठी सध्या मोठा सामना करावा लागत आहे. झगडे फाटा ते रांजणगाव देशमुख रस्त्याची परिस्थिती काही सांगायला नको. त्यातल्या त्यात झगडे फाटा ते पोहेगावपर्यंत या रस्त्याचे प्रवास करणे म्हणजे हात दाखवून अवलक्षण करण्यासारखं आहे. या रस्त्याच्या दुरवस्थेमुळे नागरिक मात्र पुरते हैराण झाले आहेत. आमदार आशुतोष काळे व खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी या संदर्भात लक्ष घालण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मालमत्ता वाटपासाठी झालेल्या बैठकीमुळे घर व दुकान खाली करण्याचं सांगत चुलत भावास मारहाण केल्याची घटना घडली आहे. शहरात वार्ड क्रमांक सात मधील सिद्धिविनायक मंदिराजवळ आशिष राजेंद्र परदेशी यांचे चुलत बंधू मनोज वसंत परदेशी व नातेवाईक राहतात. मालमत्तेची वाटणी करण्यासाठी नातेवाईकांसह सर्वजण चर्चेसाठी जमले होते. चर्चेत मनोज परदेशी यांनी आशिष परदेशीस घर व दुकान खाली करून देण्याची मागणी केली. मनोज परदेशी व त्यांचा मुलगा व मुलगी या तिघांनी आशिष परदेशी यास शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. मारहाणीत आशिष परदेशी यांच्या पायाला फ्रॅक्चर झाले. आशिष यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदविण्यात आला. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. दुधाचे भाव कमी झाल्याने काष्टी येथील आठवडे बाजारात दुभत्या संकरित गायीचा भाव कवडीमोल झालाय. दुभत्या म्हशीचे भाव मात्र तेजीत आहेत. शेतकऱ्यांकडून छोट्या ट्रॅक्टरचा वापर वाढल्याने लाखाची बैलजोडी साठ हजारात मिळू लागली आहे. दर बाजारात पाच ते साडेपाच हजार जनावरांची खरेदी विक्री होत आहे. यातून श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समितीला साडेतीन ते चार लाखांचा महसूल मिळत आहे. यामुळे काष्टीचा जनावरांचा बाजार हा बाजार समितीचा मुख्य उत्पादन स्रोत बनला आहे. लवकरच येथे कांदा मार्केट सुरू होणार आहे. श्रीरामपूर शहरातील दशमेश नगर परिसरात एका घरात सुरू असलेल्या सेक्स रॅकेटवर श्रीरामपूर शहर पोलिसांनी छापा टाकला. मुलीकडून देह व्यापार करून घेणाऱ्या एका पंचावन्न वर्षाच्या महिलेवर गुन्हा दाखल केलाय. दशमेश नगर परिसरातील महिलांनी पोलीस प्रमुखांकडे तक्रार केली होती. एक महिला तिच्या घरात बाहेरून मुलगी आणून तिच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेत आहे. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी महिलेच्या तक्रारीची तातडीने दखल घेत पोलीस उपनिरीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाने वेश्या व्यवसाय करून घेणाऱ्या महिलेच्या घरावर अचानक छापा टाकला. दोन बनावट ग्राहक पावले. हे दोन पंच घेऊन पोलीस उपनिरीक्षक समाधान साळुंके घटनास्थळी गेल्या. गोरगरीब रुग्णांना उपचारासाठी रुग्णालयात येता यावे यासाठी केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून एकशे आठ एकशे दोन क्रमांकाची राष्ट्रीय रुग्णवाहिका सेवा सुरू केली आहे. मागील अकरा महिन्यात एकशे आठ या टोल फ्री क्रमांकावरील चाळीस रुग्णवाहिकांनी जिल्हाभरातील पस्तीस हजार सातशे तीस रुग्णांना वेळेत उपचार मिळवून दिलाय. यामुळे ही रुग्णवाहिकेची मोफत सेवा सामान्य रुग्णांसाठी वरदान ठरत आहे. शनी शिंगणापुरात काल दिवसभरात चार लाख भाविकांची गर्दी झाल्याने गावाला यात्रेचं स्वरूप आलं होतं. नाताळ सणाच्या सुट्ट्यात असलेला शेवटचा शनिवार, त्यात शासकीय कर्मचाऱ्यांना शनिवार आणि रविवार अशी जोडून सुट्टी आल्याने गावाला जोडणारे सर्व रस्ते वाहनांच्या गर्दीने फुलून गेले होते. वाहतूक नियमांचे उल्लंघन आणि ऊस वाहतूक करणाऱ्या बैलगाड्या व ट्रॅक्टरमुळे अडचणीय भर पडून अनेकदा वाहतूक कोंडीला सामोरे जावं लागलं. राहुरी तालुक्यात बेकायदेशीर सावकारी व्यवसाय प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात दोन खाजगी सावकारांच्या विरोधात गुन्हा नोंदविण्यात आलाय. दोन्ही आरोपी फरार झाल्यात, त्यांचा पोलीस शोध घेत आहेत. या कारवाईमुळे खाजगी सावकारांचे धाबे दणाणले आहेत. दत्तात्रय मच्छिंद्र कसबे आणि जगदीश शिवाजी उगले अशी आरोपी खाजगी सावकारांची नावे आहेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.